जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुम्हा सर्वांच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन तुम्ही बघायला सुरुवात केलेली आहे. आपल्या खात्याचे मंत्री माननीय मंगलप्रभात लोढा साहेब यांनी काही सुंदर वक्तव्य दिलं की बेरोजगारी ही देशामधली खूप महत्त्वाची समस्या आहे आणि ही समस्या जर बोकाळली वाढली तर मात्र भारताचा सुद्धा नेपाळ, श्रीलंका किंवा बांगलादेश होऊ शकतो, अशा प्रकारचं किंवा अशा आशयाचं विधान त्यांनी केलं. आणि म्हणून भारताची आज परिस्थिती तशी नाही आहे, इतर राष्ट्रांसारखी नाही आहे. त्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय की आपल्या देशामध्ये सध्या बेरोजगारी कमी आहे असं त्यांनी स्पष्ट सांगून दिलं. त्याबद्दल आदरणीय मंगलप्रभात लोढा साहेब यांचं मनापासून आभार, धन्यवाद व्यक्त करतो. परंतु साहेब, तुमच्या खात्याच्या मार्फत ज्या महत्त्वाच्या योजना सुरू आहेत त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी दहा लाख विद्यार्थ्यांना तुम्ही प्रशिक्षण देणार होतात आणि सोबतच उपलब्ध करून देणार होतात तो म्हणजे रोजगार. आता विद्यार्थी रोजगार मागतायत कारण की त्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि जरी असं झालं नाही तर मग काय होऊ शकतं, तर हे लोकसत्तामधली बातमी तुम्ही आजच्या पेपरला बघू शकता. मी उलटा पकडला नाही का, जसं आमचं सध्या कोणतंही काम उलटंच होतं तसं हा पेपरसुद्धा उलटा झाला. या पेपरमध्ये नेमकी काय बातमी आहे तर तुम्हीच वाचा. बेरोजगारी आणि व्यसनामुळे बारा टक्के आत्महत्या झालेल्या आहेत. आपल्या देशामध्ये एकंदरीत दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये सात लाख एकाहत्तर हजार लोकांनी आत्महत्या केल्या आणि त्यामध्ये बेरोजगारांच्या आत्महत्यांचं प्रमाण हे साधारणतः बारा टक्के होतं. तुम्हा सर्वांना सांगण्यास मला अतिशय दुःख होतं विद्यार्थी मित्रांनो की साधारणतः तीन हजार एकशे सत्तर आत्महत्या ह्या बेरोजगारीमुळे झालेल्या आहेत. तर व्यावसायिक अपयशातून साधारणतः दोन हजार त्र्याऐंशी आत्महत्या झालेल्या आहेत. तर परीक्षांमधून अपयश आल्याच्या नंतर जेवढ्या विद्यार्थ्यांनी आपलं जीवन संपवलं आहे त्यामध्ये दोन हजार पंच्याण्णव विद्यार्थ्यांचा समावेश आहे. यामध्ये जे सगळ्या आत्महत्या झालेल्या आहेत त्यापैकी जवळपास पासष्ट टक्के लोकांनी गळफास लावून आत्महत्या केलेल्या आहेत, एकसष्ट टक्के लोकांनी, आणि पंचवीस पॉईंट चार टक्के लोकांनी अर्थातच त्या ठिकाणी बेचाळीस हजार सातशे शहाऐंशी लोकांनी विषारी द्रव्याचा घोट घेतलेला आहे. तर चार पॉईंट एक टक्के लोकांनी म्हणजेच जवळपास सात हजार पंच्याहत्तर लोकांनी पाण्यामध्ये त्या ठिकाणी उडी मारलेली आहे. इतकी बिकट अवस्था आपल्या देशाची झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी भयावह आकडेवारी मी जी तुमच्यासमोर सादर केलेली आहे, प्रस्तुत केलेली आहे, ही आकडेवारी आपल्या देशामधली आहे आणि हे हा जो डेटा आहे तो शासकीय आकडा आहे. मला असं वाटतं की जो खरा आकडा आहे तो ह्यापेक्षा कितीतरी पटीनं वेगळा असू शकतो आणि त्यावरती आपण सर्वांनी गांभीर्यानं काम करणं, चर्चा करणं आणि ह्यावरती उपाय शोधणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचा उपाय जो मला दिसून येतो तो म्हणजे फक्त आणि फक्त रोजगार.
रोजगार जर आपण सर्वांच्या हाताला मिळवून दिला तर मात्र हे जे नैराश्याचं वातावरण आहे, व्यसनाधीनतेचं प्रमाण आहे, व्यभिचाराचं वाढलेलं प्रमाण आहे, समाजामध्ये जे चोरी किंवा इतर सगळ्या गुन्ह्यांमध्ये युवकांचं प्रमाण वाढलेलं आहे, त्या सगळ्यांची मात्रा ही कमी होऊ शकते. त्या सर्वांचं प्रमाण हे हमखास कमी होऊ शकतं. फक्त केव्हा? जेव्हा आपण या विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून दिला तेव्हाच. आणि म्हणून माननीय मंगलप्रभात लोढा साहेब यांना हात जोडून कळकळीची नम्र विनंती आहे साहेब की तुमच्याकडे अतिशय सुंदर असं खातं आहे. आधी विद्यार्थ्यांना कौशल्य देऊन नंतर त्यांच्यामध्ये रोजगाराभिमुख त्यांना करण्याची सुविधा तुमच्या खात्याकडे आहे. कदाचित तुमच्या खात्याचं बजेट हे फार जास्त नसेल, परंतु जेवढं बजेट तुम्हाला अलॉकेट झालेलं आहे त्यामध्ये तुम्ही अतिशय क्रांतिकारी सुधारणा आपण निश्चितच करू शकता. म्हणून माननीय मंगलप्रभात लोढा साहेब यांना विनंती आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून आपण ज्या विद्यार्थ्यांना अतिशय सुंदर असं प्रशिक्षण शासकीय आस्थापनांमध्ये दिलेलं आहे, खाजगी आस्थापनांमध्ये तुम्ही त्यांना अतिशय चांगलं प्रशिक्षण पूर्ण करून दिलेलं आहे, आता त्या विद्यार्थ्यांना रोजगाराची व्यवस्था देखील आपणच करावी. कारण की असं जर झालं तर या विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये फार लख प्रकाश येऊ शकतो आणि त्यांचं जीवन हे बदलू शकतं. प्रशिक्षणार्थी मित्रांना याबद्दल काय वाटतं? तुमचा असा काय मेसेज आहे एक जो आपण माननीय मंत्री महोदयांना लिहाल किंवा तुमची इच्छा आहे की त्यावरती माननीय मंत्री महोदयांनी रेस्पॉन्ड करावं, ते आम्हाला नक्की सुचवा. काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.